नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान वाघाचे कातडे पांघरून लांडगा वाघ होत नाही अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला आहे. ठाकरेंनी नाशिकच्या मेळाव्यात एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देत मुख्यमंत्री शिंदेंनी पलटवार केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. वाघ एकच म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. बाळासाहेबांचे विचार सोडले कुणी? सरकार स्थापन ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी कायम दूर ठेवले, माझी शिवसेनेची काँग्रेस होईल तेव्हा मी दुकान बंद करेन असं जाहीर वक्तव्य बाळासाहेबांनी केले. मग मिंदेपणा कुणी केला? सगळ्यात मोठा मिंदा कोण याचा विचार जनतेने केला पाहिजे. सत्तेसाठी काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर कोण झाले असा सवालही त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर तुम्ही आणि मोदी आमचा महाराष्ट्र लुटताय, महाराष्ट्र ओरबडून टाकताय. गुजरात तुम्ही समृद्ध करा, आम्हाला आनंद आहे, परंतु जे आमच्या महाराष्ट्राचे आहे, हक्काचे वैभव आहे ते तुम्ही ओरबडताय, ते आम्ही ओरबडून देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आज तुमच्यासमोर लढायला उभे आहोत असं उद्धव ठाकरेंनी नाशिकच्या मेळाव्यात म्हटले होते. तसेच मिंदे जे बोलतायत, आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय, पण अरे मिंद्या, तुझ्यासमोर महाराष्ट्र ओरबडला जातोय आणि तू शेपूट हलवत दिल्लीची चाकरी करतोस, खुर्चीसाठी शेपूट हलवतो, हेच बाळासाहेबांचे विचार का, असा सवाल ठाकरेंनी केला होता. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या त्यांच्या दरेगावातील उत्तेश्वर देवाच्या यात्रेसाठी आलेले आहेत. आज त्यांनी त्यांच्या शेतात स्वतः काम करत रोटर फिरवला आणि हळदीच्या शेतात हळद काढण्याचे काम देखील केले. तेव्हा शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. यावेळी बोलताना शिंदेंनी ही टीका केली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.